स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. निवडणुका घ्यायच्याच नाहीत का, सुप्रीम कोर्टाचा सवाल. सध्या देशामध्ये आरक्षण हे रेल्वेच्या डब्यासारखं झालंय, कोर्टाची टिप्पणी. दोन हजार बावीस आधीच्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका होतील, सुप्रीम कोर्टाचे आदेश. निवडणुका रोखून ठेवण्याचं ठोस कारण दिसत नाही, सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण. तर निवडणुकांना मुदतवाढ घेण्यासाठी न्यायालयाचीच परवानगी लागेल. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं स्वागत. निवडणूक आयोगानं लवकरात लवकर निवडणुकांची तयारी करावी, फडणवीसांची विनंती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर घेतल्या जाव्यात हीच आमची भूमिका, प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया. ओबीसी आरक्षणासहित निवडणुका होणार, दरेकरांची माहिती. सगळ्या परिस्थितीचा सामना करून या निवडणुकीसाठी तयार, ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांची प्रतिक्रिया. तर सुप्रीम कोर्टानं जे निर्देश दिले त्याचे आम्ही पालन करू, राऊतांची माहिती. जाणून बुजून निवडणुका लांबवल्या, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. आतापर्यंत का टाळण्यात आला याचं उत्तर कोणाकडेच नाही, मात्र आता निवडणुका घ्याव्याच लागतील, आव्हाडांचं वक्तव्य. निवडणुकांसाठी आम्ही सज्ज, कोर्टाचा आदेश आहे तर स्पष्ट केलं पाहिजे, पण निवडणुका झाल्या पाहिजेत हे आमचंही म्हणणं, ठाकरेंच्या सेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांची प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सामान्य माणसाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या, अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. नवीन चेहरे शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेवर, नगरपंचायतीवर निवडून येतील, दानवेंना विश्वास. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात दिलेल्या निर्णयाचं स्वागत, मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. तर कुठलाही अडथळा न येता निवडणुका झाल्या पाहिजेत, देशपांडेंची अपेक्षा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाचं लक्ष्मण हाकेंनी केलं स्वागत. बोगस ओबीसी दाखले घेऊन तुमच्या समोर निवडणुकीत येणाऱ्यांना खड्यासारखं बाजूला करा, हाकेंचं आवाहन. चौंडीला अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा आराखडा मान्य, पाच हजार पाचशे तीन कोटींच्या जीर्णोद्धार प्रकल्पांना मंत्रिमंडळाची मान्यता, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय. मुलींसाठी विशेष I T I तसंच यशवंत विद्यार्थी योजनेअंतर्गत दहा हजार विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण देण्यात येणार. राज्यात महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवणार. हे आदिशक्ती अभियान उत्कृष्टपणे राबवणाऱ्या ग्रामपंचायतींना आदिशक्ती पुरस्कार देणार, फडणवीसांची घोषणा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनामार्फत निर्मिती करणार, मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मंत्रिमंडळ बैठकीनंतर मोठी घोषणा. अहिल्यादेवी यांचं जन्मगाव चौंडीचा तीर्थस्थळ म्हणून विकास करणार, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय. यासोबतच तुळजाभवानी मंदिरासाठी अठराशे पासष्ट कोटी, ज्योतिबा मंदिरासाठी दोनशे एकोणसाठ कोटी, महालक्ष्मी मंदिरासाठी चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी.
मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते चौंडीमध्ये सूतगिरणीचं भूमिपूजन. चौंडीमध्ये जवळपास दहा एकरवर उभारण्यात येणार सहकारी सूतगिरणी. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी घेतली आमदार संग्राम जगतापांच्या कुटुंबांची भेट. अरुण जगतापांचं निधन झाल्यामुळे घेतली सांत्वनपर भेट. अरुण जगतापांचं कार्य संग्राम जगताप पुढे नेतील, फडणवीसांची प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी घेतली माजी खासदार संजय धोत्रेंची भेट. गेल्या काही वर्षांपासून धोत्रेंची तब्येत खराब असल्यामुळे गडकरींकडून धोत्रेंच्या तब्येतीची विचारपूस. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडून अकोल्यातील राष्ट्रीय महामार्गाची आणि नदी खोलीकरणाच्या कामाची पाहणी. यावेळी रस्ते दुरुस्ती आणि नदी नाले खोलीकरणाचा गडकरींनी घेतला आढावा. छत्रपती संभाजीनगरमध्ये लबाडांनो पाणी द्या या आंदोलनावर आधारित रॅप सॉन्ग लॉन्च. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांच्या हस्ते करण्यात आलं लॉन्चिंग. अमरावतीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत तर मंत्र्यांना जिल्ह्यात फिरू देणार नसल्याचा इशारा. मिठी नदी सफाई प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून गुन्हा दाखल. मुंबईत सात ते आठ ठिकाणी आर्थिक गुन्हे शाखेची छापेमारी. मुंबई महापालिका अधिकारी आणि कंत्राटदारांच्या घरावर छापेमारी. ठाण्यामध्ये लवकरच हवाई टॅक्सी सुरू होणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. घोडबंदर रोडवरील भाईंदरपाडामध्ये विहंग हिल्स परिसरातील चाळीस मीटर रस्त्यावर प्रकल्प राबवण्यात येणार. पुढील पाच दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. तर विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह राज्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा. मुंबईला आज आणि उद्या येलो अलर्ट. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवसांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. एनडीआरएफच्या टीमकडून मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणांना भेट. पावसाळ्यापूर्वी पाहणी करून घेतला आढावा. पुण्यात पाणी कपात सुरू ठेवायची की रद्द करायची याचा निर्णय घ्या. पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांचे पाणीपुरवठा विभागाला आदेश. आठवडाभरामध्ये फेर आढावा घेण्याच्या सूचना. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं झोडपलं. बीड, गेवराई, पाटोदा, आष्टी आणि केज तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अनेक भागांत गारपीट. बीडमध्ये अवकाळी आणि गारपिटीनं आंबा उत्पादकांचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आंब्याचा सडा. गारपिटीनं फळबागांचंही अतोनात नुकसान. बीडच्या माजलगाव तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान. तर वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे सोलार पॅनलही उडून गेले. नंदुरबार शहरामध्ये जोरदार पाऊस, पिकांचं मोठं नुकसान. पावसाचा सर्वाधिक फटका आंबा उत्पादक शेतकऱ्यांना बसल्याची माहिती. नंदुरबारच्या तळोदा शहरामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्याचं थैमान, आंब्याच्या बागांचं प्रचंड नुकसान, शासनाला त्वरित पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अकोल्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी, पावसानं वातावरणात गारवा. गेल्या काही दिवसांपासून अकोल्याचं तापमान पंचेचाळीस अंशांपार पोहोचलं होतं. भंडारा जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं, भात पिकाला अवकाळीचा फटका, हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यामुळं शेतकरी संकटात. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी आणि तेल्हारा परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची हजेरी, केळीच्या बागा वाऱ्यामुळे जमीनदोस्त, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. परभणीमध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, आंबा, केळी, लिंबोणी अशा अनेक फळबागांचं नुकसान, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या बागा भुईसपाट. हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट, वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा जमीनदोस्त, केळी उत्पादक चिंतेत. माजी आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवारांच्या घरासमोर एक व्यक्ती लहान मुलगी सोडून गेला. घराबाहेर मुलीला सोडून जातानाचा सीसीटीव्ही समोर मुलीला का सोडलं याबाबत चौकशी सुरू. मालेगावमध्ये वाढत्या तापमानाचा बालकांच्या आरोग्यावर परिणाम, सामान्य रुग्णालयातील बालकक्ष फुल झाल्याची माहिती, तर महापालिकेच्या आरोग्य विभागाचं दुर्लक्ष झाल्याचाही आरोप. दिव्यांग व्यक्तींबाबत कथित असंवेदनशील वक्तव्य केल्याचं प्रकरण, कॉमेडियन समय रैनासह इतर चौघांना सुप्रीम कोर्टाचं समन्स, पाचही जणांना न्यायालयामध्ये उपस्थित राहण्याचे आदेश. केदारनाथमध्ये पुढील चोवीस तास घोड्यांवर बंदी, चौदा घोड्यांच्या संशयास्पद मृत्यू झाल्याप्रकरणी उत्तराखंडच्या पशुसंवर्धन विभागाचा निर्णय. मेट गाला दोन हजार पंचवीस मध्ये बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानचं पदार्पण, डिझायनर सव्यसाची मुखर्जी यांच्या खास डिझाईनमध्ये Shahrukh all black classic gangster लुकमध्ये झळकला. मेट गाला ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये दिलजीत दोसांझच्या महाराज लुकनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. मैं हूं पंजाब म्हणत दिलजीतची मेट गालामध्ये दिमाखदार एंट्री. अभिनेत्री कियारा अडवाणीनं बेबी बमसह मेट गालामध्ये केली खास एंट्री. कियाराचा क्यूट लुक पाहून चाहते घायाळ.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.